आजच्या व्हिडिओमध्ये आपण शमी महात्म्य सांगणारी एक कथा ऐकूया. ही कथा ब्रह्मदेवानी व्यासांना सांगितली होती. पूर्वी विदर्भ देशातील गंधनगरात भीम नावाचा व्याध राहत असे. त्याला शिकारीचा नाद होता. तो रानात शिकार करून आपले पोट भरत असे. एके दिवशी नगरामध्ये फार मोठा उत्सव होता. तेव्हा आज पुष्कळ मांसांची विक्री होईल या लालसेने तो सर्व हत्यारांसह रानात गेला व पशु मारून घेऊन येताना वाटेतच त्याला एका राक्षसाने अडवले. त्याला पाहून व्याध घाबरला. तो त्याचे प्राण वाचवण्यासाठी एका शमीच्या वृक्षावर चढला. त्या दोघांच्या भाराने वृक्षाची एक फांदी लवली. त्या वृक्षाखाली वामनाने स्थापन केलेल्या गणेश मूर्तीवर शमीपत्र पडले व त्या शमीपत्राच्या प्रभावाने त्या दोघांचे पातक नष्ट झाले आणि त्या दोघांना मुक्ती मिळून ते दोघेजण गणेश लोकी गेले. आणि ही गोष्ट ब्रह्मदेवानी सांगितली व्यासांना आणि वर म्हटले की गणेश भावभक्तीचा भुकेला आहे. गर्वाने किती पण तप व दान केले तर त्याला महत्त्व येत नाही. व्यासाने विचारलं की राक्षस व व्याध हे पूर्वीजन्मी कोण होते, त्यांचे कर्तव्य काय होते, वामनाने कोणत्या कारणाने गणेश मूर्ती स्थापन केली, गणेश लोकाचे महत्त्व काय, गणेशाला शमीपत्र का वाहतात? त्या ब्रह्मदेव म्हणाले की तुझ्या प्रश्नांची उत्तर ऐक. तत्पूर्वी मी तुम्हाला एका प्रश्नाचं तुला उत्तर देतो. व्याध आणि राक्षस कोण होते याचं उत्तर देतो. तर भीमव्याध हा पूर्वीजन्मी पराक्रमी राजा होता. त्याचा पिता हा वेद जाणणारा होता. तो शास्त्रांमध्ये देखील निपुण होता. त्याने दुर्दश नावाच्या नातलगांकडून साम नावाचा पुत्र दत्तक घेतला होता व त्याला गादीचा वारस केला होता, कारण त्या राजाला पुत्र नव्हता. दुर्दशाची पत्नी प्रमंदा हिला एका धीवरापासून पुत्र झाला. तोच एक सांब होय आणि राजाने या सांबाच्या हाती राज्य सोपवले होते. नंतर तो राजा मरण पावला. पुढे हा सांब वाईट मार्गाने जाऊ लागला. त्याला वेशा व दारूचा छंद जडला. तो सावकारांना नडू लागला. ब्राह्मणांना त्याने छळून राज्यातून पिटाळून दिले. ध्वज व शत्रुजी सल्लागारांना बंदीशाळेत त्याने डांबले आणि दृष्टबुद्धी नावाच्या मित्राला प्रधानपद दिले. राज्यातील स्त्रियांवर तो अत्याचार करू लागला. तो हत्या करणे म्हणजे खेळणे समजत होता. त्याला कुणाचीच पर्वा उरली नव्हती. त्याच्या प्रधानाने देखील कितीतरी बालहत्या व स्त्रीहत्या करून त्याचे पातक डोक्यावर घेतले होते. सर्व प्रजाजन कंटाळले होते. त्यांचे नाव घेणे सुद्धा त्यांना पाप वाटत होते. अशा प्रकारे त्याच्या प्रधानाने आणि सांबाने सर्वत्र उत्पात मांडला होता. हेच ते दोघेजण ह्या जन्मीचे राक्षस व व्याध होते.
एके दिवशी राजा व प्रधान शिकारीसाठी गेले होते. त्या दोघांनी पुष्कळ पशूंची शिकार केली. त्यांनी त्या पशूंची ओझी घरी पाठवून ते नंतर येत होते. त्याच मार्गात पूर्वी रामपिता दशरथ यांनी पुत्रप्राप्तीसाठी एक मंदिर बांधले होते. त्या मंदिराला वरद गणपतीचे मंदिर असे म्हणतात. ते मंदिर पाहून राजा व प्रधान तिथेच थांबले. कोण जाणे त्यांना काय बुद्धी सुचली. ते दोघे देखील मंदिरात प्रविष्ट झाले. गणेश मूर्तीवर त्या दोघांनी पुष्पे वाहिली. मंदिराला प्रदक्षिणा घालून नमस्कार केला व पुढच्या मार्गाला लागले. इतकेच काय ते पुण्य त्यांनी त्या जन्मात केले होते. नंतर ते दोघे जण काळाच्या उदरात गडप झाले. अनेक वर्ष नरकवास भोगून ते कावळे, घुबड, कीटक, चांडाळ अशा जन्मातून पुढे ते राक्षस व व्याधाच्या जन्माला आले. आणि या जन्मातच गणेशावर शमीपत्रे पडून त्याचा उद्धार झाला आणि ते पापमुक्त झाले. तर ही होती आजची संकष्टी चतुर्थीनिमित्त शमी महात्म्य सांगणारी कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता ह्या कथेमध्ये तुम्ही ऐकलं असेल की व्यासाने 3-4 प्रश्न विचारले होते, जसे वामनाने कोणत्या कारणाने गणेश मूर्ती स्थापन केली. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर तर आपण दिलं, राक्षस व व्याधे पूर्वजन्मी कोण होते. या संकष्टी चतुर्थी आपण ही माहिती बघितली. पुढच्या संकष्टी चतुर्थीला आपण वामनाने कोणत्या कारणाने गणेश मूर्ती स्थापन केली होती, गणेश श्लोकाचं महत्त्व काय आणि गणेशाला शमीपत्र का वाहतात याबद्दलच्या कथा हे प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपण पाहत राहू. त्याच्यामुळे माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा मी व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही कथा आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जसं मी नेहमी म्हणते की कोणता देखील व्रत, कोणताही उपवास हा त्या दिवसाचं महत्त्व सांगणारा एखादी कथा वाचल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही संकष्टी चतुर्थी व्रत करताय तर तुम्ही कोणतीही गणेश कथा ऐकावी किंवा आता मी अवेलेबल करून दिलीच आहे ती जरी ऐकलीत किंवा तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल तुम्ही वाचलीत तरी चालेल. धन्यवाद.